रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे फक्त साडेतीन हातच जागा मिळाली, आशा केली जीवावर बेतली, अशा अर्थाचा व्हिडिओ सादर करणार आहे. मनाचे कान करून ऐका. तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखासे पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानेश्वरी. तरी अवधान एकले दीजे म्हणजे लक्षपूर्वक ऐका, मग तुम्हाला सर्व सुख मिळेल. ज्ञानाचं, भक्तीचं, आनंदाचं. श्रवण ही एक महान भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम पहिला नंबर श्रवण भक्तीचा आहे. तेव्हा ऐका तर आजचा भाग. एक सुजान राजा, त्याने एक स्पर्धा आयोजित केली. स्पर्धा होती धावण्याची स्पर्धा. जो धावून पळत जाऊन जेवढी जागा तो आपल्या धावण्यामध्ये आपल्या फेऱ्यामध्ये घेईल तेवढी जागा त्याला मिळणार आणि त्याच्यामधले जे संसाधन आहेत ते देखील मिळणार. सूर्यास्तापर्यंत त्याने परत स्पर्धेच्या जागेवर यायला पाहिजे आणि पुन्हा एक लाख सुवर्णमुद्रा त्याला बक्षीस मिळणार. अशी ती स्पर्धा. पंच नेमले, स स्पर्धेचे नियम जाहीर केले. अनेक हजारो लोकांनी त्या स्पर्धेत भाग घेतला. चला तेवढी दोन चार एकर का मिळाना, लोकाचे बांध कोरीत बसण्यापेक्षा चार एकर मिळाली तर काय कमी झाली का? असे वेगवेगळ्या विचाराचे लोक, चला दोन चार बंगल्याला येढा मारू असा आणि येऊ, तेवढे बंगले तेवढे फ्लॅट आपल्याला मिळतील. वेगवेगळ्या विचारांनी भारवलेले आशाबद्ध जन, आशेचे हे गाव कासणारे लोक, प्रचंड स्पर्धेला प्रतिसाद मिळाला. बक्षीस असलं ना की मग काय विचारू नका. झाली स्पर्धा सुरू झाली. महत्त्वाचा मुद्दा असा होता की त्याने फेरा घालून बरोबर सूर्यास्ताच्या आत तिथे जिथून स्पर्धा सुरू झाली तिथपर्यंत यायला पाहिजे. सूर्य मावळला तर मग नाही, सूर्य अस्त होता होता तो तिथे पोहोचला पाहिजे, त्या रेषेला शिवला पाहिजे. झालं धावपळ, एक दोन तीन केलं की धोम धोम ठोकल्या. म्हातारे म्हातारे सुद्धा होलगडत पळायला लागले. चला तेवढीच दोन चार एकर. आणि सारखे पळतायत पळतायत पळतायत, काय मध्येच दमले, काय मध्येच थकले, काय पळता पळता पळता. एक लोभी माणूस जो होतो ना तो इतका लांब गेला. चला हे आपलं गाव, या गावाच्या पलीकडून जावं म्हणजे हे गाव सगळं आपल्या ताब्यात येईल, असं करत करत तो जरा जास्तच लांब गेला. आणि जास्त असतं ना, अति असतं ना, तिथे नक्कीच धोका असतो.
तेव्हा तो लांब गेल्यानंतर मग त्याला लक्षात आलं की अरे आपल्याला परत तिथे जावं लागेल तर हे आपल्याला मिळणार आहे. आणि मग तो परत वळला आणि धावत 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 सभास्थानी म्हणजे जिथून स्पर्धा सुरू झाली त्या ठिकाणी येण्यासाठी मग दिवस तर फार जवळजवळ आला आहे. मग त्याने वेग वाढवला, इतका वेग वाढवला त्याने पळायचा, कारण तिथपर्यंत रेषा गाठली पाहिजे. तर काय शेवटी मनुष्य आहे ना हाडामासाचा, इंजिनसुद्धा जास्त गाडी चालू की तापतं, गाडी बंद पडते. तसं इतका जोरात इतका जोरात पळाला आणि हावभरी होऊ नका असं संत म्हणतात. इतका हाव त्याला होती की आता मी गाठणार, आता मी गाठणार, एक लाख सुवर्णमुद्रा आणि बाकीचं तर हे मला मिळणारच आहे. असा धावता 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 इतका वेग त्याचा वाढला, ठेच लागली, धाडक्याने खाली पडला आणि त्या त्याचा हार्ट फेल झाला, जागेवर मेला. जागा किती मिळाली? साडेतीन हात, म्हणजे ज्याला आपण साडेपाच ते सहा फूट साडेसहा फूट जास्तीत जास्त मनुष्य लांब असतो, तेवढीच फक्त जागा त्याला मिळाली आणि ते बी त्याला नाही, त्या देहाला मिळाली. सांगायचा मुद्दा असा आहे की हा जो लोभ आहे ना, तर त्याचं वर्णन करताना शास्त्रकार काय म्हणतात बघा. लोभाविष्टो नरो वित्तम ईक्षते न तु संकटम दुग्धम पश्यति मार्जारो न तथा लगुडाहतिम. लोभाविष्ट हा नरहा वित्तम ईक्षते. लोभाविष्ट अतिलोभी माणूस फक्त धन पाहतो, संपत्ती कशी मिळेल, मग तो जीवाकडे पाहत नाही, मेलं तर मेलं पण तेवढं मिळवायचं. असा लोभाविष्ट हा नरहा वित्तम ईक्षते, तो धन पाहतो. न तु संकटम, पण त्याचे जे संकट आहेत, परिणाम आहेत, त्याच्याकडे तो लक्ष देत नाही. त्याला सुभाषितकार उदाहरण देताना सांगतात, दुग्धम पश्यति मार्जारो न तथा लगुडा हातीम. एका घरी मांजर सतत दूध पिऊन जायचं म्हणून त्या मालकिणीला खूप राग आलेला होता. आता येऊ दे मांजराला, बरोबर त्या डोक्यातच काठी घालते, म्हणून ती जरा बाड बाजूला काठी घेऊनच बसली होती. मांजर आपल्या सरावाप्रमाणे नेहमीप्रमाणे आलं आणि त्याला काय दूध पाया दूधच दिसत होतं, दुधाकडे गेलं आणि दूध ग प्यायला लागलं. तर दुग्धम पश्यती मार्जारो, पण त्याने ती बाईच्या हातातली काठी काय बघितली नाही, तिकडं काय लक्ष दिलं नाही, दुधाकडे आशेने धावत धावत गेलं आणि ते गपा गपा दूध प्यायला लागलं. बायारीनं असा डोक्यात काठीचा सपाटा मारला, जागेवर म्याव म्याव करून जागेवर गत प्राण झालं. सांगायचा मुद्दा असा, न तथा लगुडा हातीम दुग्धम पश्यती मार्जारः न तथा लगुडा हातीम, हातातली काठी पाहत नाही, तसं परिणाम माणसं पाहत नाहीत. आणि हा जो परिणाम आहे ना, संत त्यालाच म्हणतात सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा शिन पावला, माया वेष्टीला जीव माझा, माझे स्वहित नेनती कोणी. माया वेष्टीला जीव माझा, सर्व सुखाच्या आशेत जन्म गेला. ज्याचं लग्न झालं नाही त्याला असं वाटतं लग्न झालं म्हणजे बरं होईल, म्हणजे इच्छा उठली, झालं लग्न, मग त्याची पुढची दुसरी इच्छा उठते, म्हणजे हे साध्य मिळालं, पत्नी मिळाली, मग आता त्याचा आनंद कुठपर्यंत राहणार आहे? पुढची इच्छा निर्माण होत नाही तोपर्यंत. मुलगा झाला पाहिजे, मग मुलाचे प्रयत्न होत नाही म्हणून देवदेव ऋषी नाना प्रकार सुरू झाले, झाला मुलगा, मला थांबावं ना, नाही, चांगल्या शाळेत गेला पाहिजे, खूप शिकला पाहिजे, झाली चांगली शाळा मिळवली, शिकला, डिग्री घेतली, नाही आता नोकरी मिळाली पाहिजे, त्याचे प्रयत्न, ते झालं तर लग्न झालं पाहिजे, त्याचं सून चांगली आली पाहिजे, झाली, पुढे पुढे काय नाही, मग नातू झाला पाहिजे, परतोंड झालं पाहिजे, तुऱ्याचं काळं तोंड होतं. सांगायचा मुद्दा की साध्य हातात येत नाही. संसार असा मायावी आहे ना की त्याचं साध्य पुढंच राहतं आणि तो धावत असतो. साध्य मिळालं की पुढची कल्पना उठली की ते साधन बनतं आणि पुढचं साध्य ठरतं असं. आणि म्हणून शेवट त्याचा, कोणाचाही शेवट अगदी सग सर्व प्राप्तीमध्ये झाला नाही. हा, तर असंच रावणाचं उदाहरण आहे. रावण लंकाधीश रावण, पण त्याच्याही कल्पना, त्याच्याही आशा अर्धवट राहिल्या. नाही तर सोन्याचा जो सुगंध आहे त्याला निर्माण करायचा होता. लंका सोन्याची ना, मग सुगंध नव्हता, सोन्याला सुगंध आला पाहिजे, अग्नीचा धूर बंद झाला पाहिजे, स्वर्गास पायऱ्या बांधित बांधित नेल्या पाहिजे, आणि समुद्र जो लंकेच्या भोवतली आहे तो गोड झाला पाहिजे, खारा आहे तर गोड झाला पाहिजे. अशा अनेक कल्पना रावणाच्या राहिल्या, अपूर्ण स्थितीमध्ये त्याला मरावं लागलं. तो का म्हणे ज्याचे संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. तो का म्हणे ज्याची संपत्ती एवढी, एवढी संपत्ती, पण बरोबर एक कवडीसुद्धा गेली नाही. म्हणून आशाला मर्यादा घाला आणि आपले ज्या आनंदाचे काही ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये आपला आनंद घ्या. आयुष्य फार थोडं आहे, केव्हा जाईल याची शाश्वती नाही. खूप धन मिळवता मिळवता इतकं मिळ इतकं मिळवलं इतकं मिळवलं आणि नंतर मग त्या मिळवता मिळवता आजारी पडून मग त्या दवाखान्यात घातलं. सांगायचा मुद्दा असा आहे की थोडी मर्यादा राखून, थोडा अंदाज घेऊन आपण जर जगलो तर आपलं जगण्यातलं थोडा अर्थ आपल्याला समजेल आणि आपलं जीवन आनंदमय मंगलमय करता येईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.